Kaamsutrakaar Vatsyayan, लेखक Di Ba Mokashi.
कामशास्त्राचा जन्म आणि नंदीच्या शापाची कथा. एके समयी शंकर पार्वती विमानातून जात असता पार्वती शंकराच्या मांडीवर बसून मनोविनोद करू लागली. पण शंकराचे मन त्यात रमेना. हे पाहून पार्वतीने विचारले, महाराज, आज आपण असे उदास का? काही चिंता असेल तर सांगावी. असे म्हणतात की चिंता आप्तस्वकीयांस सांगून दूर होते. शंकर म्हणाले, पार्वती, तुझ्या प्रिय भाषणाने मी प्रसन्न झालो आहे. तरी माझ्या चिंतेचे कारण ऐक. तुला स्मरत असेल की पूर्वी एकदा दिव्य अशा दहा हजार वर्षेपर्यंत आपण दोघे सुरत सुखात रममाण असता आपली सुरत क्रीडा दाराशी असलेल्या नंदीने चोरून पाहिली. आपल्या सुरत क्रीडेवरून त्याने हजार अध्याय असलेला कामशास्त्रावरचा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे कानावर येताच क्रोधाविष्ट होऊन तू नंदीला शाप दिलास की हे नंदी, ज्येष्ठांची कामक्रीडा पाहून लिहिलेला तुझा उद्धत ग्रंथ पृथ्वीतलावरून नष्ट होईल. एवढेच नव्हे तर तू मानवजन्म घेशील आणि कामसंतापाची दुःखे भोगीत पृथ्वीतलावर वणवण हिंडशील. शंकर पुढे म्हणाले, देवी, त्यावेळी तुझ्या शापाने अतिशय कष्टी झालेला नंदी तुला म्हणाला, माते पार्वती, मनुष्याचा जन्म घेण्यास आणि पृथ्वीतलावर कामसंतापात वणवण हिंडण्यास मी सिद्ध आहे, पण माझा ग्रंथ नष्ट झालेला मला पाहणार नाही. तरी हे जगज्जननी, माझा ग्रंथ मी मानवाच्या कल्याणासाठी लिहिला आहे जाणून मला उशाप दे की नष्ट झालेला हा ग्रंथ मी माझ्या शापित मनुष्य जन्मात पुन्हा लिहीन व लोककल्याण साधीन. नंदीच्या डोळ्यातील अश्रू पाहून पार्वती तुझे मन द्रवले. त्यावेळी त्याला उशाप देत तू काय म्हणालीस आठव. तू म्हणालीस, नंदी ऐक, तुझा कामशास्त्राचा ग्रंथ नष्ट होईल, पण ज्याची माता परपुरुषाचा हात धरून पळून गेली आहे असा उद्दालक पुत्र श्वेतकेतू तो ग्रंथ पाचशे अध्यायात नंतर लिहून काढील. त्यामुळे त्या काळी लोकात फार प्रचलित असलेले परदारागमन थांबेल. श्वेतकेतूचा हा ग्रंथही पुढे विस्मरणात जाईल. तो असा विस्मरणात गेल्यावर बाभ्रव्य तो दीडशे अध्यायात लिहून काढील. कालांतराने हा बाभ्रव्याचा ग्रंथही त्यातील प्रकरणे निरनिराळ्या आचार्यांनी वेगवेगळी केल्यामुळे प्रचारातून जाईल. तेव्हा योग्य कामसेवन कसे करावे हे न कळून लोकात अज्ञान पसरून दुःख वाढेल. अशा वेळी हे नंदी, तू अवंती नगरीत वात्स्यायन कुलात मल्लनाग या नावाने जन्म घेशील.
त्या जन्मात कामसंतापाची दुःखे भोगीत तुला वणवण हिंडावे लागेल. पण तुझा नष्ट झालेला ग्रंथ तू पुन्हा लिहिशील. वात्स्यायनाची कामसूत्रे या नावाने तो ग्रंथ लोक ओळखतील आणि त्याला अक्षय कीर्ती लाभेल. पार्वती, नंदीच्या शापाचे आणि उशापाचे तुझ्या स्मरणातून गेले म्हणून सांगितले. आता मी कष्टी काय आहे ते सांगतो. तुझ्या शापाप्रमाणे आपल्या लाडक्या नंदीने मल्लनाग वात्स्यायन असे नाव धारण करून अवंतीत जन्म घेतला आहे. आतापर्यंतच्या त्याच्या आयुष्यात कामसंतापाची अनेक दुःखे त्याने भोगली आहेत. तुझ्या उशापाप्रमाणे अंती त्याचे कल्याणच होणार असले तरी हे पार्वती, देवांनाही संचित न टळल्याने उर्वरित आयुष्यात त्याला भोगावे लागणारे कामक्लेश मनात येऊन मी कष्टी आहे. पहा पार्वती, पहा, आपला प्रिय नंदी मनुष्यजन्मीचा मल्लनाग वात्स्यायन पत्नी माहेरी गेल्यामुळे कामविव्हल होऊन आपल्या घराबाहेर बकुल वृक्षाखाली उभा आहे. विमानातून बकुल वृक्षाखाली उभ्या असलेल्या वात्स्यायनाला डोळे भरून पाहत पार्वती म्हणाली, महाराज, मल्लनाग वात्स्यायनाच्या रूपात का असेना, पण नंदीला असे डोळे भरून पाहिल्याने मला किती बरे वाटले म्हणून सांगू. मात्र आपण जे म्हणालात की पूर्वायुष्यात त्याने अनेक कामसंतापाची दुःखे भोगली, ते त्याचे पूर्वायुष्य ऐकण्याची इच्छा आहे. शंकर म्हणाले, सांगतो. पार्वती, मानव प्राण्यात कामभावना ही सर्व प्रबल भावना असते. आयुष्यभर ती त्याला सोडित नाही. शिवाय पूर्वसुकृताप्रमाणे त्याच्या जन्मताच विकृती निर्माण
Sample complete. Ready to continue?